शिक्षण म्हणजे उज्ज्वल भविष्यासाठीचा प्रकाश, पण त्या प्रकाशाकडे जाण्यासाठी अनेकांना संघर्ष करावा लागतो. कोथरूड पोलीस ठाण्यातील अंमलदार सायली आणि सोनाली कांबळे यांचा प्रवासही असाच संघर्षमय. त्या दोघी जुळ्या बहिणी, एकाच आईच्या पोटी जन्मलेल्या, एकाच घरात वाढलेल्या आणि एकाच ध्येयाने प्रेरित झालेल्या. त्यांचे वडील सामान्य शेतकरी. परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही. आपल्याला शिकता आलं नाही, मात्र आपल्या लेकींना उच्च शिक्षित करायचं असं त्यांचं स्वप्न. कधी शेतात काबाड कष्ट तर कधी मार्केट यार्डात हमाली. स्वतः कष्ट सोसले, मात्र मुलींचं शिक्षण त्यांनी थांबू दिलं नाही. सायली आणि सोनाली यांनीही ही जिद्द तशीच पुढे नेली. पहिल्याच प्रयत्नात दोघींनीही लेखी आणि शारीरिक चाचणी पास करून दोन हजार सतरामध्ये त्या दोघीही एकाच दिवशी पुणे पोलीस दलात भरती झाल्या. आज त्या एकाच पोलीस ठाण्यात, एकाच जबाबदारीवर आणि एकाच ध्येयाने कार्यरत आहेत. त्यांच्या या प्रवासात अनेक अडचणी आल्या, मात्र त्या थांबल्या नाहीत. आज दोन्ही बहिणींच्या अंगावरील खाकी वर्दी ही त्यांच्या वडिलांच्या स्वप्नाची पूर्तताच आहे. सायली आणि सोनाली फक्त नावाने जुळ्या नाहीत, तर त्यांच्या जिद्दीने आणि कर्तृत्वानेही जुळ्याच आहेत. आज जागतिक महिला दिनी या दोघींच्याही जिद्दीला आणि कष्टाला सलाम.
नमस्कार, मी सायली हनुमंत कांबळे, महिला पोलीस शिपाई, कोथरूड पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहोत. सन दोन हजार सतरापासून मी पोलीस भरती येथे नियुक्त झालेले आहे.
नमस्कार, मी सोनाली हनुमंत कांबळे. मी नेमणुकीस कोथरूड पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे. माझा डेलीची ड्युटी क्राईम कारकून येथे कार्य काम करते मी.
सन दोन हजार सतरा सालीपासून मी पोलीस भरती प्रक्रियेमध्ये आले. माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की आमच्या घरातील कोणीतरी पोलीस खात्यात देश सेवा करावी. त्याकरता आम्ही दोघी बहिणी तसंच माझा मोठा भाऊ अक्षय, आम्ही तिघांनी दोन हजार सोळापासून प्रवास सुरू केला. साधारण तीन महिन्याच्या या दरम्यान तीन महिन्यानंतर दोन हजार सतराची भरती प्रक्रिया सुरू झाली. त्या भरती प्रक्रियेत आमच्या दोघींना यश प्राप्त झाले. त्यानंतर माझ्या घरच्यांना तसेच माझ्या आई वडिलांना खूप आनंद झाला होता आम्ही भरती झाल्या प्रकारे. तसेच आम्ही आता दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत शिवाजीनगर पोलीस मुख्यालय येथे जनरल ड्युटी केलेली आहे. त्यानंतर आमचं कोथरूड पोलीस ठाणे येथे दोन हजार चोवीसपासून आम्ही कार्यरत आहोत. तसेच येथे महिला सहाय्यक कक्ष येथे महिला सहाय्यक कक्ष येथे P S I Sule madam यांच्यासोबत मी काम करते.
मी दोन हजार सतरामध्ये साधारण दोन तीन महिन्यापूर्वी सन स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये होते व आईवडिलांनी मला त्या अकॅडमीत टाकले होते. आमचे गुरु श्री जगदाळे सर आणि श्री पडवळ सर यांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन दिलं. या मार्गदर्शनाखाली व आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही या खात्यामध्ये उतरलो आहोत. देशसेवा करावी असं माझ्या आईवडिलांना वाटत होतं की आपल्या घराकडून पण एखादी व्यक्ती की इव्हन ते पुरुष असू नाही तर स्त्री असो, दोघांपैकी कोणीतरी देशसेवेसाठी जावं असं त्यांना वाटत होतं. म्हणून आम्ही दोघींनी कटाक्षाने प्रयत्न करून आम्हाला यश प्राप्त झालं. भरती प्रक्रियेचा आनंद, भरती आम्ही जेव्हा भरती झालो, आमचा रिझल्ट लागला तेव्हा सर्वात प्रथम मी आईवडिलांना सांगितलं होतं की आम आम्हाला यश भेटलं आहे. तदनंतर आमच्या गावी देखील, बहुली गाव, माझं मूळ गाव बहुली आहे, तेथे देखील सगळ्यांना खूप आनंद झाला. खूप जल्लोषाने आमचं गावामध्ये स्वागत करण्यात आलं. नंतरून आमचं ट्रेनिंग धुळे येथे झालं. एक नऊ महिन्याचं ट्रेनिंग करून आम्ही शिवाजीनगर मुख्यालय येथे पाच वर्ष कार्यरत झालो. तदनंतर आमची विनंती बदली झाली. त्यानंतर आम्हाला एक सोबतच आमचा प्रवास सुरू झालेला आहे. ला अगदी लहानपणापासून ते आता भरती होईपर्यंत आमचं सोबतच प्रवास सुरू झालेला आहे. या प्रवासादरम्यान कोथरूड पोलीस स्टेशन येथे देखील आमची नियुक्ती एक सोबतच झाली.
एक सात वर्षाचा कालावधी म्हणजे प्रत्येकजण हिची ड्युटी असेल तरी पण मला येऊन विचारायचं की तुम्ही या या ड्युटीवर होता, इकडे कसे काय. आणि त्यानंतर बरेच तक्रारदार येतात, त्यांना पण कन्फ्युजन होतं खूप की या मॅडमला मी सांगितलेलं या अगदी इथे इथे कसे काय, मी आताच त्यांना आता पाठीमागे बघितलेलं होतं. मग खूप कन्फ्युजन झालेलं आहे आमच्या दोघींमध्ये की हिने डे जरी केली आणि एक दुसरी नाईटला जरी असली तरी डे नाईट कंटिन्यू कसं काय या दोघी सोबत करतात, त्यामुळे ते पण कन्फ्युज झाले होते.
या फील्डमध्ये येऊन तरी खूप छान वाटतं. आणि मला बाकीच्या मुलींना, महिलांना एकच सांगणं आहे की ज्या ज्या पद्धतीने आम्ही आकाशात उंच भरारी घेतली आहे त्या पद्धतीने त्यांनी देखील आकाशात उंच भरारी घ्यावी. त्यांनी देखील आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करावं. आमच्यासारखंच त्यांनी कोणत्या ना कोणत्या तरी फील्डमध्ये जाऊन आपण यश संपादन करावं.
यश
आपण एक महिला आहोत, आपण पुरुषांपेक्षा महिला पन्नास टक्के जरी घेत असो तरी पण त्यांच्यापेक्षा आपण आघाडीवर असावं असं मला तरी वाटते.
महिला दिनानिमित्त मी एकच सांगू शकते की प्रत्येक मुलींनी स्वतःच्या पायावर खंबीर स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तसंच आई वडिलांना देखील सपोर्ट केला पाहिजे आणि काहीतरी एक गगन भरारी घेतली पाहिजे त्यांनी.